मुरली ते सिहोरा गावाच्या मधात अपघातात जखमी झालेल्या इसमाचा मेडिकल कॉलेज नागपूर येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेची नोंद सिहोरा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा जिल्ह्यातील मुरली ते सिहोरा गावाच्या मधात कानू रहांगडाले आणि त्याच्या आत्याचा मुलगा पुरणलाल पटले, वय सेहेचाळीस वर्षे, हे दोघेही दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजता दरम्यान मुरली येथून रिसेप्शनचा कार्यक्रम आटोपून एम एच तीस पी शून्य शून्य अठ्याहत्तर या क्रमांकाच्या मोटरसायकलने सिहोरा येथे जात असताना कानू हा मोटरसायकल चालवित होता आणि मृतक पुरणलाल पटले हा मोटरसायकलवर मागे बसला होता. दरम्यान मोटरसायकलीचे संतुलन बिघडून मोटरसायकल रोडच्या खाली कोसळली. यात दोघेही रोडवर पडल्याने पुरणलाल याच्या डोक्याला जबर मार लागून जखमी झाला. त्याला प्रथम उपचाराकरिता सिहोरा, त्यानंतर उपजिल्हा रुग्णालय तुमसर, त्यानंतर जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले. मात्र त्याची प्रकृती अधिकच चिंताजनक असल्याने त्याला दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी मेडिकल कॉलेज नागपूर येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले. तेथे त्याच्यावर उपचार सुरू असताना दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसहा वाजता त्याचा मृत्यू झाला. सदर मर्गचे कागदपत्रे पोलीस स्टेशन अजनी, नागपूर शहर येथून दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोज गुरुवारला रात्री आठ वाजता पोलीस स्टेशन सिहोरा येथे प्राप्त झाल्याने पोलीस स्टेशन सिहोरा येथे मर्ग नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मेश्राम हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.